झाले बोललो माझं.
साहेब आहेत ना मग?
होम
होम DYSP Manish Patil साहेबाकडे जाईल.
मनीष पाटील साहेब आहेत का पण?
झाले बोललो.
आहेत. योगेश योगेश पण आहे.
आहेत ना?
योगेशला फोन करा की.
काय काय शांत निवेदन दिसलं आम्हाला काय बात. बरं, बाकी 2 2 मिनिटं. ऐका, 2 मिनिटं. नाही, परांडा एसटी थांबली ना, एसटी साहेब
हे होम दिवस पाटील साहेब. हां, मनीष पाटील.
सगळे जनतेत मागे सारखा.
थोडंसं मागे मागे सारखं, मागे मागे सारखं थोडं.
ताई, हात सोडा तुम्ही. ताई, हात सोडा तुम्ही. ताई, ताई, हात सोडा म्हणलं हो. हां, हात लावू नका तुम्ही.
हात नका ना, हात खाली घ्या हात.
म्हणजे.
आम्हाला असं वाटतं की आमच्या विरोधकांकडून किंवा कदाचित उद्याचा कार्यक्रम तुम्हाला काळजी, तुम्हाला काळजी साहेब, आम्हाला काळजी साहेब.
बघून आलोय आम्ही फोन पण करत आणि आपला इथं लावून ते पाटील साहेबांचं मंगल कार्यालय तिकडे करायचं.
सर पुढे या, पुढे या, पुढे पुढे या.
जिल्हा प्रमुखाच्या नेतृत्वाखाली माननीय जिल्हा अधीक्षक साहेब, कलेक्टर साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि उद्या जो मुख्यमंत्र्यांचा दौरा आहे त्या अनुषंगानं जिल्हा प्रमुखांनी सांगितल्याप्रमाणे एक दहशतीचं वातावरण निर्माण करून ह्या कार्यक्रमाला गालबोट लावण्याचा जो प्रयत्न विरोधक करतायत त्याचा वेळच शासनाने बंदोबस्त करावा अशा प्रकारचं निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे. कायदा सुव्यवस्था शेवटी सरकारच्या हातात आहे. राज्याचे मुख्यमंत्री इथे येत आहेत, त्या अनुषंगानं शासनानं जे काही कडक पावलं उचलायचे असतील ते उचलावे आणि या घटनेचा मी धाराशिव जिल्हा शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो.
कशा संदर्भात निवेदन दिलं?
काल रात्री उशिरापर्यंत असं समजलं, आता 12:30-1 वाजता आमचे पालकमंत्री, धाराशिवचे पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब यांचे पुतणे, जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष धनंजयजी सावंत साहेब यांच्या घराच्या बाहेर अज्ञातांनी गोळीबार केला असं आम्हाला समजलं. आणि मग आम्ही फोन केला, त्याची माहिती घेतली आणि लगेच असं ठरलं संबंध पदाधिकाऱ्यांचं की आज या ठिकाणी पोलीस अधीक्षक साहेबांना या ठिकाणी निवेदन द्यायचं. आणि त्याच अनुषंगानं सुरक्षेच्या बाबतीत आम्ही या ठिकाणी पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदन दिलेलं आहे. कारण उद्या आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांचा परंडा या ठिकाणी दौरा असणार आहे आणि त्याच्या अनुषंगानं कुठलीही अनुचित प्रकार घडू नये किंवा विरोधकांचा कुठला डाव या ठिकाणी असू शकतो, त्यांच्या मनात घातपाताचा डाव असू शकतो, तर तसा कुठल्या प्रकारचा डाव या ठिकाणी घडू नये. त्यामुळे पोलीस यंत्रणेनं त्या ठिकाणी सतर्क राहावं, दक्ष राहावं आणि दोषींवर कठोर कारवाई करावी, तात्काळ त्यांचा तपास करून त्यांना तात्काळ अटक करणे या ठिकाणी गरजेचं आहे. कारण वेगवेगळ्या प्रकार, वेगवेगळ्या विरोधकांच्याकडून असे काय अफवा पसरवायचं काम चालू आहे की उद्याचा मुख्यमंत्री साहेबांचा दौरा या ठिकाणी रद्द करायचं सुद्धा एक षडयंत्र या ठिकाणी समजत आहेत. तर ते पोलीस यंत्रणा आम्ही या ठिकाणी विनंती केलेली आहे अधीक्षक साहेबांना भेटून, होम डीवायसी साहेबांना भेटून की आपण या ठिकाणी अतिशय दक्ष राहावं, कारण उद्या मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी येत आहेत आणि कुठल्याही प्रकारचा या कार्यक्रमाला अडथळा येऊ नये अशा पद्धतीचे एक निवेदन सर्व या ठिकाणी प्रमुख पदाधिकाऱ्यांनी पोलीस अधीक्षक साहेबांना या ठिकाणी दिलेलं आहे.